नमस्कार, you welcome to my vlog.
आम्ही असं फिरत नाही, आजच आले इकडं बाहेर.
कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतान. चला तर मग आज जायचंय बाजाराला, बाजारात जायचंय.
नाही तर बसून राहते एका जागेवर घरात, कुठंच हिंडत नाही.
बाजार दाखवन तुम्हाला मी सगळं सर्व बाजार. आता निघलो तर मी बाजाराला. तर चला तर मग पुढं दाखवून आपण कुठं कसा बाजार आहे, कशी गर्दी आहे, कशी ट्रॉफिक आहे, सगळं काही दाखवू आपण तुम्हाला.
चला म्हणलं थोडं चला, शरीरासाठी थोडं चांगलं आहे. आधीच आमचं लेकरं बाई दीपाबाई म्हणती ढोली झाली.
चला तर मग ती नाही येणार बाजारात, मी जाणार आहे, मी भैयासोबत जाणार आहे बाजारात.
कशाची ढोली झाली ग मी?
तिने स्थितीत गाडीवर जाईन मी बाजारात. तर तुम्ही बघू शकता तिनेच ती महागा लागली, पण आता तिथपर्यंत येऊ राहिली. चाललो तर आम्ही मायलेकर बाजारात. बघू शकता तुम्ही, गाडीवर सोडीन ते बाजारात, मग मी करण बाजार. तर त्याला म्हटलं तिकडंच थांब, तर चालले मी बाजाराकडं आता. तर थोडं चालत चालत जावं म्हटलं त्याला, म्हटलं त्याचं काम बी होतं तिकडं, तो गेला तिकडं, मी जाणार आहे बाजाराकडं.
सावली सावली सावली
तर म्हटलं मी माझी जाते, तू तुझा काम कर.
चालले इथं सावली.
काय काम करायचं होतं त्याला, त्याचं काम होतं तिकडं शिर्डीकडं. तर म्हटलं कर तू काम. तर तुम्हाला दाखवू शकते असे भिकारी हे झोपायचं मना केलंय, पण तरी पण असे काही काही अजून पण झोपतात बघा, बघू शकता तुम्ही, अजून सुद्धा झोपतात असे. मग पकडतात आणि मुंबईला का कुठं पाठवतात त्यांना. बघा एवढी ट्रॉफिक आहे आज सुद्धा, म्हणजे रोजच असती बरं का अशी ट्रॉफिक, रोज म्हणजे रोजच राहते अशी ट्रॉफिक, कमी नसते ट्रॉफिकला इथं शिर्डीत. किती समजा काही झालं तरी पण किती गाड्या वगैरे लागलेल्या असतात. ह्या काही साईबाबाची दर्शन बी झालं तुम्हाला चलत चलत, आणि ते चार नंबर गेट बी दिसतंय तुम्हाला. साईबाबाचं दर्शन सुद्धा झालं. ओम साईराम कमेंट नक्कीच लिहा. ह्या बघा रोड क्रॉस करून मला जावं लागलं आता पलीकड. त्या का रोड क्रॉस करून जाते मी पलीकड. बघू शकता गाड्या लागलेल्या आहेत. आणि हे नग नगरपंचायत आहे, शिर्डी नगरपंचायत. बघू शकता तुम्ही, शिर्डी नगरपंचायत आहे बरं काही. आणि शिर्डी नगरपंचायत पासूनच आम्हाला जायला घराला रस्ता वगैरे आहे. हीच आहे शिर्डी नगरपंचायत. किती छान मूर्ती साईबाबाची आहे. झाडं लावतात साईबाबा, लहान मुलं त्यांना मदत करताय झाडं लावायला, त्यांना मदत करतात लहान लेकरं. ह्या नगरपंचायत बघू शकता. हा का बाजार आला बाजार, हा आहे बाजार, शिर्डी बाजार पेठ. बघा भाजीपालेवाले बसलेत. मी जरा लवकर आले त्याच्यामुळे एवढी गर्दी नाही आहे. लवकर आलेल्यामुळं गर्दी नाही आहे एवढी, पण गर्दी संध्याकाळी साडेपाच चारच्या नंतर चांगली गर्दी होती. आता वाजलेले चार सव्वा चार, पण एवढी आता सध्या गर्दी नाही आहे. फुल गर्दी राहणार आहे संध्याकाळी. मी पण गर्दीच्या अगोदरच येत राहते, जेव्हा माझी ड्युटीवरून सुट्टी राहते तेव्हा. ज्या बांगड्यावाल्या ह्या काय अतिक्रमण लागलंय म्हणून हे बाजारात खांदलंय बरं का.
अरे हे काय खाल्लंय का खड्डा केलाय.
सगळे गाळे बिळे सगळं तोडून काढलंय आणि चांगलं बांधणार आहे तिथं वडे हे बांधणार आहेत मस्तपैकी वट्टे वगैरे बसायला.
आता कसं जायचं बाजारामध्ये?
ह्या का गल्लीतून, हे काय गल्लीतून जात असताना वापस बघू शकता. अशा जुन्या जमान्यात बी अशाच गल्ल्या होत्या का हो? आता पण आहेत कुठं कुठं म्हणा अशा गल्ल्या.
कुत्रं मला वाटत होतं चावतं का काय, चावतं काय. जेव्हा ती लहान मुलगी कुत्र्यापासून गेली तेव्हा मला कसं तरी बरं वाट.